नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस अठरा जानेवारीला असणार पेपर. विषय गणित या विषयाचे प्रश्नसंच भाग एकमध्ये आज आपण गणित या विषयाचे संदर्भसहित स्पष्टीकरण पाहणार आहोत. असेच प्रश्न परीक्षेत येऊ शकतात, फक्त व्हिडिओ संपूर्ण बघा.
प्रश्न क्रमांक एक, पहिली नैसर्गिक संख्या, पहिली पूर्ण संख्या व पहिली मूळ संख्या या संख्यांचा गुणाकार किती? आता नैसर्गिक संख्यांचा संच म्हणलं तर तो एक या अंकापासून सुरुवात होतो, म्हणून पहिली नैसर्गिक संख्या आहे एक. त्यानंतर पहिली पूर्ण संख्या, आता पूर्ण संख्या संच हा शून्य या अंकापासून तयार होतो, म्हणून पूर्ण संख्यांमध्ये शून्य हा अंकसुद्धा धरावा लागतो, म्हणून पहिली पूर्ण संख्या आहे शून्य, म्हणून गुणिला शून्य. त्यानंतर आहे पहिली मूळ संख्या विचारलेली आहे. आता मूळ स-, संख्याचा संच म्हणजे दोन या अंकापासून सुरुवात होतो, म्हणून गुणिला दोन. पण एक लक्षात ठेवलं पाहिजे, ज्या संख्येला शून्य हा गुणिला असतो म्हणून त्यांचा गुणाकार हा शून्य येतो, म्हणून आपला पर्याय क्रमांक सी शून्य हे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दोन, मूळ संख्याबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? विधान ए, मूळ संख्या ह्या मोज संख्या नसतात. विधान बी, मूळ संख्या ह्या एकपेक्षा मोठ्या असतात. विधान सी, मूळ संख्या ह्या नैसर्गिक संख्या नसतात. तर विधान डी, मूळ संख्या ह्या दोनपेक्षा लहान असतात. तर वरील विधानांचा जर आपण विचार केला तर मूळ संख्या ह्या नैसर्गिक संख्याच असतात व नैसर्गिक संख्यांनाच आपण मूळ संख्या असे म्हणतो. तर सर्वात लहान मूळ संख्या ही दोन आहे, म्हणजे मूळ संख्या कमीत कमी दोन एवढी असते किंवा ती दोनपेक्षा मोठी असते. म्हणजेच विधान ए, विधान सी व विधान डी हे असत्य विधान आहे. तर विधान बी मूळ संख्या एकपेक्षा मोठ्या असतात हे आपलं सत्य विधान आहे. प्रश्न क्रमांक तीन, आता या प्रश्नामध्ये एक संख्या मालिका दिलेली आहे व त्या संख्या मालिकेतील एकूण अंकांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर ही बेरीज करताना एक ट्रिक्स आपल्याला वापरायची आहे, ती ट्रिक्स अशी आहे. आता या संख्या मालिकेत प्रत्येक संख्येत नव्वद हा अंक आहे आणि एकूण संख्या दहा आहे, म्हणून नव्वद गुणिला दहा बरोबर नऊशे. नंतर नव्वद सोडून राहिलेल्या एकूण अंकाची बेरीज करा, ती अशी एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक आठ अधिक नऊ आणि अधिक दहा. आता ही बेरीज करताना त्याचं सुद्धा एक सूत्र आहे, ते असं कंसात एन कंसात एन अधिक एक छेद दोन, एन म्हणजे एकूण संख्या, म्हणून दहा कंसात दहा अधिक एक छेद दोन, म्हणून यांचे भागफाळा दोन एक दोन, दोन पंच दहा, म्हणून अकरा गुणिला पाच बरोबर पंचावन्न. आता आधीची संख्या नऊशे व नंतर येणारी संख्या पंचावन्न यांची बेरीज करा, म्हणून नऊशे अधिक पंचावन्न बरोबर नऊशे पंचावन्न, म्हणून आपला योग्य पर्याय क्रमांक आहे सी.
प्रश्न क्रमांक चार, रमेशजवळ बत्तीस रुपये आहेत, हरीशजवळ रघुच्या चौपट व रमेशपेक्षा चार रुपये कमी आहेत, तर तिघांजवळ मिळून किती रुपये आहेत? आता रमेशजवळील रुपये बत्तीस व हरीशजवळ रमेशच्या चार रुपये कमी आहेत, म्हणून हरीशजवळील रुपये बत्तीस वजा चार अठ्ठावीस रुपये. तर रघुजवळील रुपये म्हणजे हरीशजवळ रघुपेक्षा चौपट रुपये आहे, म्हणून रघुजवळील रुपये आहे अठ्ठावीस छेद चार म्हणून सात रुपये. तर एकूण तिघांचे एकूण मिळून रुपये बत्तीस अधिक अठ्ठावीस अधिक सात बरोबर सदुसष्ट, म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे बी सदुसष्ट रुपये. प्रश्न क्रमांक पाच, पन्नासच्या दहा टक्क्यामधून दहाचे पन्नास टक्के वजा केल्यास येणारी संख्या कोणती? आता पन्नासचे दहा टक्के म्हणजेच पन्नास गुण्याला दहाशे शंभर वजा आता दहाचे पन्नास टक्के म्हणजे दहा गुण्याला पन्नासशे शंभर. सर्वप्रथम सर्व शून्य जेवढे असेल तेवढे कट करा, म्हणजे इकडचे शून्य कट केले हे येतात पाच, यावरचे शून्य कट केले हे येतात पाच, म्हणजे पाच वजा पाच बरोबर शून्य, म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे ए. प्रश्न क्रमांक सहा, खालील संख्या मालिका पूर्ण करा. तीन कॉमा सात कॉमा तेरा कॉमा सत्तावीस कॉमा त्रेपन्न. आता त्रेपन्नच्या नंतरची संख्या आपल्याला शोधायची आहे. तर या मालिकेचा विचार केल्यानंतर आपल्या असे लक्षात येते की आधीची संख्येचे दुप्पट केल्यानंतर त्यामध्ये नंतरची संख्या मिळवली की त्यापुढील संख्या आपल्याला मिळते. म्हणजे तीनची दुप्पट सहा अधिक सात बरोबर तेरा, त्यानंतर सातची दुप्पट चौदा अधिक तेरा बरोबर सत्तावीस, नंतर तेराची दुप्पट सव्वीस अधिक सत्तावीस बरोबर त्रेपन्न, नंतर सत्तावीसची दुप्पट चोपन्न अधिक त्रेपन्न बरोबर एकशे सात. म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे डी. प्रश्न क्रमांक सात, जर दोन हजार चोवीस साली महात्मा गांधी जयंती बुधवारी होती तर दोन हजार पंचवीस साली महात्मा गांधी पुण्यतिथी कोणत्या दिवशी येईल? आता याच्यामधला सालातला फरक समजून घ्या, म्हणजे दोन हजार पंचवीस वजा दोन हजार चोवीस बरोबर एक, म्हणून बुधवारपासून एक वार पुढे जा, म्हणून बुधवार अधिक एक वार पुढे बरोबर गुरुवार, म्हणून दोन हजार पंचवीस साली महात्मा गांधी पुण्यतिथी ही गुरुवार या दिवशी येईल. म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे बी. प्रश्न क्रमांक आठ, आता हे एक पदावलीचं गणित आहे आणि पदावलीचं गणित सोडविताना आपण कंसू भागू बेवचा नियम लावतो. आता या पदावलीमध्ये तीन प्रकारचे कंस आलेले आहे, एक चौकट कंस, दुसरा आहे महिरपी कंस आणि तिसरा आहे साधा कंस. तर सर्वप्रथम आपण साध्या कंसातील क्रिया सोडवू.
म्हणून बारा अधिक चौकस कंस पंचवीस वजा महिरपी कंस पंचवीस वजा साधा कंस पंचवीस वजा बारा बरोबर बारा अधिक चौकस कंस पंचवीस वजा महिरपी कंस पंचवीस वजा तेरा. आता यामध्ये दोन कंस आलेले आहे, म्हणजेच एक चौकस कंस आणि दुसरा आहे महिरपी कंस. तर आपण आता महिरपी कंसातील क्रिया सोडू, ती म्हणजे पंचवीस वजा तेरा. म्हणून बारा अधिक चौकस कंस पंचवीस वजा बारा बरोबर बारा अधिक तेरा बरोबर पंचवीस. म्हणून आपला योग्य पर्याय क्रमांक आहे ए पंचवीस, हे आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नऊ, प्रणव व समर्थ यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास पाच असून त्यांच्या वयांची बेरीज चौदा वर्षे आहे, तर समर्थाचे आजचे वय किती? आपल्याला समर्थाचे आजचे वय किती असे विचारलेले आहे. प्रथम त्यांचे गुणोत्तर माहीत करून घेऊ. प्रणवचं गुणोत्तर आहे दोन व समर्थाचं गुणोत्तर आहे पाच. सर्वप्रथम त्यांच्या वयांच्या गुणोत्तराची बेरीज करून घेऊ, ती म्हणजे दोन अधिक पाच बरोबर सात. आता त्यांच्या वयांची बेरीज चौदा वर्षे आहे म्हणून चौदाशे सात. आता याचे भाग पाडून घेऊ, सात एक सात, सात दोन चौदा बरोबर दोन. म्हणून प्रणव, आता प्रणवचं गुणोत्तर आहे दोन, म्हणून प्रणवचे आजचे वय दोन गुणिला दोन बरोबर चार वर्ष. आणि समर्थाचं गुणोत्तर आहे पाच, म्हणून समर्थाचे आजचे वय आहे पाच गुणिला दोन बरोबर दहा वर्ष. आणि आपल्याला समर्थाचे आजचे वय विचारलेले आहे ते आहे दहा वर्ष, म्हणून आपला योग्य पर्याय क्रमांक आहे डी.
प्रश्न क्रमांक दहा, एक पॉईंट पाच गुन्ह्याला झिरो पॉईंट पंधरा गुन्ह्याला झिरो पॉईंट झिरो पाच छेद झिरो पॉईंट पाच गुन्ह्याला झिरो पॉईंट झिरो पाच गुन्ह्याला झिरो पॉईंट झिरो पंधरा बरोबर किती? आता हे गणित किचकट वाटते, पण आपण सर्वात प्रथम या सर्वांचे दशांश चिन्ह काढून घेऊ. म्हणून वरील संख्येचे दशांश चिन्ह जर काढले व संख्या सरळ रूपात लिहा, म्हणून वरील संख्या पंधरा गुन्ह्याला पंधरा गुन्ह्याला पाच छेद, तसे खालच्या संख्येचे सुद्धा दशांश चिन्ह काढून टाका व संख्या सरळ रूपात लिहा, ती येते पाच गुन्ह्याला पाच गुन्ह्याला पंधरा. आता यांना दोन्हींना गुन्ह्याला एक करा, वरच्या संख्येनं गुन्ह्याला एक करा, खालच्या संख्येला सुद्धा गुन्ह्याला एक करा. आता खालच्या संख्येचे दशांश चिन्हानंतर येणाऱ्या संख्या मोजा, म्हणजे तीन आणि दोन पाच आणि एक सहा, वरील संख्येला एकवर सहा शून्य ठेवा. तसेच वरच्या संख्येचे सुद्धा दशांश चिन्हानंतर येणाऱ्या संख्या मोजा, दोन आणि दोन चार आणि एक पाच, म्हणून खालच्या एकवर सुद्धा पाच शून्य ठेवा. आणि जसे समान शून्य येईल तेवढे शून्य कट करा व यांचे सुद्धा भाग पाडा. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाच पाच कट आणि पंधरा पंधरा कट, म्हणून आपलं उत्तर ते तीन गुणिला दहा बरोबर तीस. म्हणून आपला पर्याय क्रमांक डी तीस हे आपलं योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक अकरा. एका खोक्यात पाचशे अंडी आहेत, तीनशे पंचवीस अंडी फुटली, उरलेल्यापैकी चारशे पाच अंडी विकली तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती आहे? आता एका खोक्यात एकूण किती अंडी आहेत तर पाचशे, त्यापैकी किती फुटली तर तीनशे पंचवीस. मग फुटलेल्या अंडी किती आहेत तर पाचशे गुणिला तीनशे पंचवीस. आता पंचवीसनं पाचशेला भाग द्या तर वीसचा भाग बसतो आणि वीस गुणिला तीन बरोबर साठ अंडी फुटली. आता उरलेली किती अंडी आहेत तर पाचशे वजा साठ म्हणून चारशे चाळीस. आता चारशे चाळीस या उरलेल्यापैकी चारशे पाच अंडी विकली म्हणून विकलेली अंडी किती तर चारशे चाळीस गुणिला चारशे पाच. आता पाचनं चारशे चाळीसला भाग द्या तर अठ्ठ्याऐंशीचा भाग बसतो म्हणून अठ्ठ्याऐंशी गुणिला चार बरोबर तीनशे बावन्न अंडी विकली. म्हणून आता उरलेली अंडी किती आहे तर चारशे चाळीस वजा तीनशे बावन्न बरोबर अठ्ठ्याऐंशी अंडी उरली. म्हणून आपला पर्याय क्रमांक बी हा योग्य उचित पर्याय राहील. प्रश्न क्रमांक बारा. आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रणवचा तिसरा वाढदिवस असून त्या दिवशी रविवार आहे, तर प्रणवचा जन्म कोणत्या दिवशी झाला? आता आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवार होता, प्रणवचा तिसरा वाढदिवस होता, म्हणून आठ डिसेंबर दोन हजार चोवीसमधून तीन मायनस करा, ते येते आठ डिसेंबर दोन हजार एकवीस. आता सालातला फरक समजून घ्या. सालातला फरक आहे तीन वर्ष आणि आठ डिसेंबर दोन हजार एकवीसपासून आठ डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत लीप वर्ष मोजा तर दोन हजार चोवीस हे एकच लीप वर्ष येते, म्हणून तीन अधिक एक बरोबर चार वार पुढे नाही जायचं तर चार वार मागे जायचं, कारण आपल्याला प्रणवचा जन्मदिवस विचारलेला आहे म्हणजे भूतकाळात विचारलेला आहे, म्हणून चार वार रविवारपासून मागे जा. म्हणून शनिवार, शुक्रवार, गुरुवार आणि बुधवार. म्हणून प्रणवचा जन्मदिवसाचा वार आहे बुधवार, म्हणून आपला पर्याय क्रमांक आहे सी हा योग्य पर्याय राहील. प्रश्न क्रमांक तेरा. पाचशे रुपयांची वस्तू जर पाचशे ऐंशी रुपयास विकली तर शेकडा नफा किती? आता आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे. त्या अगोदर आपण प्रत्यक्ष नफा किती झाला ते काढून घेऊ. म्हणून प्रत्यक्ष नफा बरोबर पाचशे ऐंशी वजा पाचशे बरोबर ऐंशी रुपये. ऐंशी रुपये प्रत्यक्ष नफा झाला. म्हणून शेकडा नफा काढण्यासाठी एक सूत्र आपल्याला वापरायचं आहे, ते म्हणजे शेकडा नफा बरोबर प्रत्यक्ष नफा छेद खरेदी किंमत गुणिला शंभर. म्हणून शेकडा नफा बरोबर ऐंशी छेद पाचशे गुणिला शंभर. आता शंभरनं पाचशेला भाग द्या, शंभर एक शंभर, शंभर पाचशे पाचशे, म्हणून ऐंशी छेद पाच. म्हणून पाचनं ऐंशीला भाग द्या, पाच एक पाच, पाच सोळा ऐंशी, म्हणून शेकडा नफा सोळा. म्हणून आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक ए शेकडा नफा सोळा.
प्रश्न क्रमांक चौदा. समर्थ एक काम वीस दिवसात संपवितो, प्रणव तेच काम तीस दिवसात संपवितो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात संपवतील? आता ते दोघे मिळून ते काम किती दिवसात संपवतील असे विचारलेले आहे आणि काम एकच आहे, म्हणून वीस गुणिला तीस छेद वीस अधिक तीस बरोबर सहाशे छेद पन्नास. आता सहाशेला पन्नासनं भाग द्या, भाग बसतो बाराचा, म्हणून बारा दिवसात ते काम संपवतील. म्हणून आपला योग्य उचित पर्याय क्रमांक आहे डी, बारा दिवस. प्रश्न क्रमांक पंधरा. एका चौरसाचे क्षेत्रफळ पंचवीस चौरस सेमी असल्यास त्याची परिमिती किती? इथं आपल्याला परिमिती काढणं आहे, पण चौरसाचे क्षेत्रफळाचे सूत्र आहे बाजू वर्ग, म्हणून सर्वप्रथम पंचवीसचे वर्गमूळ काढून घेऊ. पंचवीसचे वर्गमूळ आहे पाच, पाच ही बाजू झाली. तर आपल्याला परिमिती विचारलं, मग चौरसाच्या परिमिती सूत्र आहे चार गुणिला बाजू, म्हणून चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिला पाच बरोबर वीस सेमी. म्हणून आपला उचित योग्य पर्याय क्रमांक आहे सी, वीस सेंटीमीटर. चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.